रम्याला बघायला येतो मुलगा आणि आलेल्या पाहुण्यांसमोर रम्या घालते तमाशा. तर प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. रम्याला आता पाहायला लवकरच मुलगा येणार आहे आणि रम्या ही सर्व पाहुण्यांच्या समोर सगळ्यांना सांगणार आहे की तिचं पार्थवरती प्रेम आहे. तर रम्या ही पार्थ आणि जीवाचं लग्न झाल्यापासून त्यांच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स क्रिएट करतच असते. ती काव्या आणि नंदिनी यांच्या आयुष्यामध्येही गरजेपेक्षा जास्त ढवळाढवळ करताना आपल्याला बघायला मिळते. तर अशातच घरातले रम्याचं लग्न करायचं ठरवतात आणि तिला मुलाकडचे पाहुणे बघण्यासाठी घरी आलेले असतात. पण आपल्या सगळ्यांनाच तर माहिती आहे, रम्याचं प्रेम हे पार्थवरती असतं आणि तिला पार्थशीच लग्न करायचं असतं. ती फक्त पार्थ आणि काव्याचा डिवोर्स होण्याची वाट बघत असते. तर आता तिला मुलाकडचे पाहुणे बघण्यासाठी आलेले असतात. सगळ्यांच्या छान अशा गप्पा होतात आणि नंतर मग रम्याला यायला सांगतात. मग वसू आत्या या रम्याला घेऊन तिथे येतात. रम्या आल्याच्या नंतर ती खऱ्या ड्राम्याला सुरुवात करते. ती या लग्नाला सरळपणे नकार देते. ती विक्रम यांना सांगते की माझं आणि पार्थचं नातं तुला माहिती आहे ना रे, तुलाच काय, इथे असणारा प्रत्येकालाच माझ्या आणि पार्थबद्दल माहिती आहे. आणि मग ती पार्थकडे जाऊन त्याच्यासमोर उभी राहून सांगते, मी खूप प्रेम करते पार्थवर आणि मी त्याच्याशिवाय दुसरं कोणाचाही विचार नाही करू शकत. आणि ती सगळ्यांना खडसावून सांगते की कुणीही यापुढे माझ्या लग्नाचा विषय काढू नका. आणि मग ती रागानेच तिथून निघून जाते. तर प्रेक्षकांनो, रम्या अशी बोलल्याच्या नंतर पुढे काय होणार आहे हे आपल्याला येणाऱ्या भागात पाहायला मिळेल. ते या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.